दुसरी जी अजून एक महत्त्वाची जी योजना आहे ती ह्यामध्ये पंतप्रधान पीक वीमा योजना म्हणून जी आहे, ही योजना राज्यात लागू आहे. ही केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांच्या संयुक्त याच्याने ही योजना चालवली जाते. महाराष्ट्र शासनाने जो आहे मागच्या वर्षीपासून या योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सहभाग वाढवावा याकरिता विम्याचं रक्कम जी आहे फक्त 1 रुपये शेतकऱ्याकडनं घेऊन, म्हणजे 1 रुपयामध्येच त्याचं विमा संरक्षित करण्यासाठी योजना सुरू झाल्यामुळं फार चांगला असा रिस्पॉन्स शेतकऱ्यांचा याच्यामध्ये मिळाला. आमचा चंद्रपूर जिल्हा त्याच्यामध्ये याच्यापूर्वी जर बघितलं जवळपास 62,000 एवढे शेतकरी त्याच्यामध्ये समावेश या योजनेत सहभाग घेत होते. परंतु राज्य शासनाने 1 रुपये केल्यामुळं मागच्या वर्षी 3,50,000 शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि ह्या योजनेमध्ये वेगवेगळ्या शेती पिकाचं जे वेगवेगळ्या कारणानं नुकसान झालेलं असते, म्हणजे अतिवृष्टी असेल, पाऊस असेल, पाणी साचून किंवा वेगळं कीड रोग आल्यानंतर जे पिकाचं नुकसान आहे, असं वेगवेगळ्या बाबीखाली जवळपास 1,51,000 शेतकऱ्यांसाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास 2 कोटी 202 कोटी एवढं पीक विमा मंजूर झालेला आहे. काल अखेरपर्यंत जवळपास 80 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. उर्वरित रक्कम जमा करण्याची कारवाई सध्या चालू आहे. ह्या योजनेला मागच्या वर्षी जो शेतकऱ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला गेला आणि ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना जी रक्कम मिळत असल्यामुळं अजूनही यावर्षी त्याला चांगला असा प्रतिसाद आपणाला मिळालेला आहे. आज अखेर जवळपास 3,40,000 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे. अजून बँकेचे जे कर्जदार शेतकरी जे आहेत त्यांचं वेप्ट आउट घेऊन म्हणजे जवळपास मागच्याही वर्षीपेक्षा जवळपास मागच्या वर्षी 65% शेतकरी कव्हर झाले होते, आत्ता जवळपास 75% च्या वर म्हणजे 80%पर्यंत शेतकरी या योजनेत सहभागी होतील. ही एक चांगली योजना आहे की शासनाकडनं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्याला आधार म्हणून नुकसान भरपाई दिली जाते. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा चांगला सहभाग आम्हाला मिळाला आहे.